आहे संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज याची महाराजाची आषाढी वारी सोळा दोन हजार चोवीस तर याच्या संदर्भात सहा जुलैला सातारा जिल्ह्यामध्ये वारीचं आगमन होणार आहे आणि त्याच्यानंतर सात तारीखला लोणंदमध्ये सहा आणि सात हा दोन दिवशी लोणंदमध्ये मुक्काम असणार त्याच्यानंतर आठ तारीखला तरळगावमध्ये मुक्काम असणार नऊ तारीखला फलटणमध्ये मुकाम दहा तारीखला ते बजटमध्ये मुकाम करतील त्याच्यानंतर अकरा तारीखला सोलापूरमध्ये जातील तर याच्याबद्दल प्रशासनाने जे काही तयारी करणे आवश्यक आहे ती संपूर्ण तयारी प्रशासनाद्वारे आता करण्यात आलेली आहे याच्यासाठी मागचे दोन महिन्यामध्ये चार मिटिंग झालेली आहे मागचे एक वर्षामध्ये आपण जवळपास प्रत्येक महिने जे आ, आपले वाडीचे जे काही प्रतिनिधी आहेत ते आमच्याकडे येतात आणि त्याचे बरेचसे प्रश्न असतात त्या प्रश्न आम्ही बऱ्यापैकी ऐंशी नव्वद टक्के सॉर्ट आऊट केलेले प्रत्येक दोन महिन्याला मिटिंग घेऊन तयारी जी शासनाच्या तर्फे आता झालेली आहे त्याच्यामध्ये जे स्थल आहे ज्या ठिकाणी ते मुकाम करतात तिथे सगळ्या सुव्यवस्था करणे तिथे मंडप टाकणे त्या ठिकाणी खड्डे साईड पट्टे त्यांना दुरुस्त करणे पालखीचे ठिकाणचे स्ट्रक्चर ऑडिट करून घेणे हा सर्व तयारी आपण केलेली या आहे यावेळी आपण अठराशे फिफ्ती शौचालय उपलब्ध करून देणार आहोत मागचे वर्षी पंधराशे शौचालय होते यावेळी आपण अठराशे फिफ्ती शौचालय उपलब्ध करून देणार आहोत आणि त्याची स्वच्छतासाठी तीनशे लोकांची टीम देणार आहोत जेणेकरून प्रत्येक दिवशी कमीत कमी चार पाच वेळी त्या फिफ्टी शौचालयाची स्वच्छता करतील आणि आपल्या वाडीमध्ये जे काही श्रद्धालू येतील त्या सर्वांना चांगल्या पद्धतीने ते थे स्वच्छाने स्वच्छ स्वच्छ आपण करून देऊ याशिवाय तात्पुरते पालखी मार्गावर सदतीस ठिकाणी आपण स जवळपास चौहतर मुदा मुदारी उभा उभा केलेली आहे तर ती ॲडिशनल सोय यावेळी आपण उद्या करून देतो आहे महिलांसाठी बारा ठिकाणी निश्चित केलेली आहे आणि चोवीस बंदीस महिला स्नान घेण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे तात्पुरते निवार्या केंद्रसुद्धा आपण पालखी के मार्ग मे पड़ेगाँव तरडगाँव बरड बिड़नी कापड़गाव कोव शिरो गाजोरी लिंभुरे पिंपरत निल बड़जल कालज जाधववाड़ी अभी ठिकाणी अपनी व्यवस्था के लिए पीने के पानी के सोर्स है स्रोत है तसे तीन से बाईस जीर चौथर बोरगल नौ सार्वजनिक ठिकाणी पानीकाकी अच्छे एक चारशे पांच ठिकाणी वाड़ी सावठा तो सोर्सेस आइडेंटिफाई के लिए हैं जो पास जवरपास तीन हजार टैंकर बनने की क्षमता हा सर्व सोर्सेस तो है जवरपास दौनशे पंद्रह टैंकर द्वारे